नमस्कार. अवघ्या काही दिवसांपूर्वी रायगड जिल्ह्यामधील माणगाव तालुक्यामध्ये एक अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. व्हिडिओ खूपच महत्त्वाची आहे. व्हिडिओचा आशय हा तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माणगाव तालुक्यापासून अवघ्या पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या चन्नाट या गावाच्या बाजूलाच एक धबधबा आहे. अवघ्या बावीस वर्षाचा ऋषी वासुदेव पतिपका हा मुंबईवरून त्याच्या दोन मित्रांसोबत या ठिकाणी तिथे फिरण्यासाठी आला होता. परंतु दुर्दैवी अशी घटना त्याच्यासोबत घडली. त्या डोहामध्ये बुडून त्याचा मृत्यू झाला. त्याने कोणताही विचार न करता फोटोसाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी कोणताही अंदाज न घेता त्या डोहामध्ये अगदी अगदी सहजपणे उडी मारली. त्याला कोणताही अंदाज न आल्यामुळे त्याचा त्या डोहामध्ये बुडून अगदी दुर्दैवी असा मृत्यू झाला. तर तात्पर्य हेच आहे मित्रांनो, आपण कोणत्याही अनोळखी ठिकाणी फिरायला म्हणून गेलो असताना त्या जागेची आपल्याला सर्व माहिती प्रथमतः घेणे खूपच गरजेचे आहे. जर आपल्याला माहिती नसेल घेतली तरी सुद्धा काही पैसे खर्च करून आपण आपण एखादा गाईड म्हणून नक्कीच तिथे घेऊन जाऊ शकतो. मित्रांनो, सगळ्या की निसर्ग हा आपल्याला जगण्यासाठी जेवढी मदत करतो ना, तेवढाच तो आपल्याला आपण जर त्याच्या विरोधामध्ये आणि त्याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न केला ना, तर तो त्याची शिक्षा ही आपल्याला नक्कीच देतो. आज निसर्गाने आपल्यासाठी खूप काही दिलेलं आहे, परंतु आपल्याला त्याचा वापर योग्यरित्या करता येणं खूपच गरजेचं आहे.